लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, पथारी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, पथारी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, पथारी आमच्या हक्काची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आंबेडकर. बोल, ताकदचे बोल, हल्ला बोल, हिम्मतचे बोल, हल्ला बोल, ताकदचे बोल लेके हल्ला बोल, चप्पल लेके हल्ला बोल, ये शासन पर हल्ला बोल, ये शासन पर हल्ला बोल. फेरीवाल्याला न्याय फेरीवाल्याला न्याय. कोण म्हणतं देत नाही, देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. जोरसे बोल, हल्ला बोल, ताकदचे बोल, हल्ला बोल, हिम्मतचे बोल के हल्ला बोल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आंबेडकर एकजुटीचा, पथारी सुरक्षा दलाचा. जोरसे बोल, हल्ला बोल, ताकदचे बोल, हल्ला बोल, हिम्मतचे बोल, हल्ला बोल, ये शासन पर हल्ला बोल, ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आबासाहेब शिंदे.
बाबासाहेब
घटना ही सतरा तारखेला अतिक्रमण विभागाचे आयुक्त श्री अवधूत तावडे यांनी अतिक्रमणाच्या नावाखाली या स्टेशन परिसरामध्ये, शिवाजी महाराज परिस- परिसरामध्ये अतिशय धुडगूस घातलेला आहे आणि एका फेरीवाल्याला त्या ठिकाणी लाथाडलेले आहे, त्याच्या मालाला देखील लात मारलेली आहे. त्याचे पुरावे सदर सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये असताना देखील पालिका प्रशासन मात्र त्या ठिकाणी दखल घेत नाही, म्हणून आम्ही आज या ठिकाणी धरणे आंदोलन केलेलं आहे. हे लक्षात घ्या, पाच मार्च दोन हजार चौदाला कायदा पारित झाला, परंतु चुकीच्या पद्धतीनं या पालिकेने कुठल्याही प्रकारची जागा निश्चित केलेली नाही. आपल्याकडे तशी माहिती आहे, परंतु आम्ही पर्यायी त्यांना त्या ठिकाणी जागा मागितल्या असता करतो अशी उडाउडीची उत्तर आम्हाला नेहमीच मिळतात, परंतु आमचं काय अद्याप पर- पुनर्वसन झालं नाही.
पुढचं पाऊल काय?
पुढचं पाऊल निश्चित Maharashtra चे प्रमुख आदरणीय लोकनेते वैराट साहेब यांना मुंबई प्रदेश शिष्टमंडळ भेटणार आहे आणि आमची आता पुढची भूमिका मंत्रालयाच्या दिशेने चाललेली आहे, कारण हे कल्याण केडीएमसी पालिकेने आत्तापर्यंत आमचं पुनर्वसन नाही केलेलं आहे आणि त्याच्याकरता आम्ही पुढील आमची वाटचाल आम्ही पुढचं आंदोलन मंत्रालयाच्या पुढे करणार आहोत.